मी आलोय मित्रांनो महादेव बाबनावर यांच्याकडे. मित्रांनो, यांच्याकडे यायचं खास कारण म्हणजे
सावकरच्या शेतात मी राबायला होतो.
बर.
मग आजाचं जेवण न्यायचं, पाणी न्यायचं. शिवा देतो का की लोकाला शिवा देत होता की ते डोळ्यानं बघितलं होतं हो.
हां हां हां.
हे रांडेचं कशाला यायला, हे रांडेचं कशाला जातोय, असा शिवा देत होता तो.
हां. हां हां हां. त्या
म्हणताना ते डोळ्यानं बघून मला बी शिवा देतोय म्हणून मी बाहेरच ना डबा ठेवायचं, पाणीचं घागरीत ठेवायचं असं आणि बकऱ्याकडे जायचं.
हां. हां. तर मग काय
मग ते बारा रुपये कसं दिले आणि ती दिवसाला एक रुपये द्यायचं. चुकीलं तर आज नेतोच ना, उद्या आला तर एक रुपये भाडं द्यायचं व्याज.
व्याज एक रुपये द्यायचं दिवसाला, एक रुपये व्याजानं बारा रुपये तुम्ही घेतला.
हां, एक व्याज ये
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अलसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
चांगलं
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, गेले अनेक दिवस आपण बऱ्याचशा अशा मुलाखती घेत आहोत आणि आपण आता एक नवीन सदर सुरू केले ते म्हणजे पॉडकास्ट.
नमस्कार.
आणि प ह्या पॉडकास्टमध्ये आपण मोठ्या इंटरव्ह्यू घेत आहोत आणि मोठ्या इंटरव्ह्यू घेऊन त्या वेगळ्या प्रकारे म्हणजे आता एक थोडंसं प्रोफेशनल टाईपने आपण घेत आहोत. म्हणजेच पॉडकास्ट हे फार मोठ्या अंतराचं म्हणजे एक तासाचं दीड तासाचं असं हे मोठे व्हिडिओ आपण बनवत आहोत. मित्रांनो, मी आता आलो आहे जळलीमध्ये. जळलीमध्ये बाबानावर यांच्या जे घरं आहेत बाबानावरांची, तर त्या ठिकाणी मी आलो आहे. मी आलो आहे मित्रांनो महादेव बाबानावर यांच्याकडे. मित्रांनो, यांच्याकडे यायचं खास कारण म्हणजे मामांच्या बकऱ्यांमध्ये भरपूर म्हणजे भरपूर राबलेले आहेत आणि अशा राबलेल्या माणसांची मुलाखत घेऊन तुमच्यापर्यंत त्यांचे अनुभव आणायचे म्हणूनच मित्रांनो हा सगळा खटाटोप केलेला आहे. मित्रांनो, गेले अनेक वर्ष तुम्ही असेच साथ देत आहात आणि असंच साथ देत राहा आणि असंच हे व्हिडिओ बघत राहा. आणि ह्या व्हिडिओ बघून खरोखर तुम्हाला जर चांगले व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका आणि खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते सबस्क्राईब बटन दाबा, कारण तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर केल्यामुळं हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतात. मित्रांनो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे काय होतंय की मामांची माहिती सगळ्यात जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचते. आता आम्ही आमचं गाव शेंद्री, शेंद्रीवरून इथं जळलीला आज इथं का आलो आम्ही, कारण का मामांची जी माहिती आहे ती सगळी माहिती घेऊन ते लोकांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. दुसरं काही याच्यामध्ये उद्देश नाही आहे. तर मामांची माहिती जास्तीत जास्त लोकांच्यावर पोहोचवण्यासाठी आम्ही हे करतोय. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन अशा लोकांना भेटून त्यांच्या मुलाखती घेतोय. तुमचं काम काय आहे, तुम्ही काय करायचं आहे, ते व्हिडिओ सगळ्यांना शेअर करायचे आहेत, ते व्हिडिओ लाईक करायचे आहेत आणि जास्तीत जास्त वेळ हे व्हिडिओ बघायचे आहेत, जेणेकरून यूट्यूब काय करेल, सगळ्या लोकांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवेल. आणि म्हणूनच तुम्ही हे व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. आधी मी सांगत नव्हतो पण आता सांगावं लागतंय. मित्रांनो, खरंच हे इंटरव्ह्यू असे व्हायला पाहिजेत, मामांचं हे कार्य जे काय आहे ते उलगडत जायला पाहिजेत. आणि जसं जसं मी पुढं पुढं चाललोय, पुढं पुढं चाललोय, पुढं पुढं चाललोय, तसं तसं नवनवीन माणसं आपल्याबरोबर येऊन भेटत आहेत आणि त्याच माणसांच्यापैकी एक आपल्याबरोबर आहेत महादेव बाबांनावर. ह्याच्यापूर्वी आपण मित्रांनो कधीच मुलाखत घेतलेली नाही त्यांची. तर आता मी आलोय महादेव बाबांनावर यांच्याकडे आणि त्यांच्याकडून मामांच्या विषयीची माहिती आपण जाणून घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सा नमस्कार, जय बाळूमामा.
नमस्कार.
बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग बोलो.
तुम्ही आता पहिल्यांदा मला सांगा, पहिल्यांदा तुम्ही सावकारांच्याकडे कामाला होता, मामांच्याकडे जायचा योग पहिल्यांदा तुमचा कसा आला?
हा, कामाला होतो. म्हणजे सावकारच्या शेतात मी राबायला होतो.
बर.
मग आजाचं जेवण न्यायचं, पाणी न्यायचं, काय असेल तिथं नेऊन सावकारच्या शेतातनं घरातपर्यंत शेताला नेऊन द्यायचं.
हां, सावकाराच्या शेतात म्हणजे भडगाव सावकार म्हणजे हे इराप्पा, इराप्पा सावकार, हां, इराप्पा कोणकेरे यांच्या शेतामध्ये.
भडगावचा येराप सावकार, येराप सावकार. मग तिथनं हां त्यांच्या शेतातनं जेवण घेऊन तिथं शेताला नेऊन द्यायचं आणि ते भांडी घेऊन आणि घरला जायचं आणि जायचं यायचं असं सारखं चालू ठेवलं होतं.
हां हां, बर. सावकारांच्या कामाला किती वर्षाचा असल्यापासून गेला तुम्ही?
आम्ही पंधरा वर्षाचा होतो तधीपासनं सात वर्ष केलो मी.
हां, सावकारांच्याकडं.
हां,
मग सावकारांच्याकडे जायचं कसं काय सुचलं तुम्हाला? काय कोण पाठवला, वडिलांनी पाठवलं, कसं पाठवलं काय?
वडील नाही मेलता, हा शेजारी एकटा भांडाळ्या म्हणून होता तो,
हां हां हां,
त्याचा दोस्त, सावकारचा दोस्त.
बरं बरं बरं.
ते म्हणाला मला गाडी पाहिजे म्हणून सावकारला तो सांगितला, कामाला गाडी पाहिजे म्हणून तो सांगितला.
हां हां.
मग तो म्हटला पाच रुपये रात्री दिवसा पाच रुपयानं मला ठेवून घेतलं.
रात्री दिवसा पाच रुपये द्यायचे, म्हणजे एक रात्र एक दिवस राबल्यावर चोवीस तासला पाच रुपये द्यायचे.
हां, चोवीस तासाला पाच रुपये, पाच रुपये द्यायचं.
हां हां,
जेवण नाही, जेवण आपल्या घरला येऊन जेवायचं.
घरला येऊन जेवायचं. मग जळली ते भडगाव अंतर किती आहे?
हम्म एक किलोमीटर हे शेता पण ते एक किलोमीटर,
एक किलो. म्हणजे त्यांच्या शेतापासून, हां, त्यांच्या शेतापासून तुमचं अंतर एक किलोमीटर आहे. मग तुम्ही दिवसाला रात्रीला पाच रुपये तुम्हाला मिळायचे.
एक किलोमीटर. हां,
मग तिथं काय काय काम करत होता तुम्ही शेतात?
आम्ही पाणी सोडायचं, काय इंजिन चालू करायचं, मोटर चालू करायचं, मग एक पाक पाणी पाजायचं.
बर. हम्म. हम्म.
बर. पाणी कशाने पाजवत होता त्यावेळेला? मोठ होते का काय होतं?
मोठ नाही, इंजिन होतं.
इंजिन होतं. बर.
इंजिन चालू करायचं. ते पाईपलाईन पा पन्नासचं मोटर होतं, ते तीन क्वाक टाकत होतं.
हां हां.
ते तिघासने सोडायचं आणि परत विहिरीवर यायचं, इंजिन चालू करायचं.
हां. हां हां. हां.
इंजिन चालू करून ते पाणी पाजवायचं आम्ही.
बर.
मग त्यावेळेला बारा वाजलं की जेवण येणार.
बर.
मग तेव्हा बंद करायचं, जेवायचं आणि संध्याकाळी चालू करायचं.
हां. बर.
मग रात्री आठ नऊपर्यंत सावकारच्या शेतात.
आठ नऊ पण सावकाश परत.
हम्म परत संध्याकाळी आणि घरला यायचं आणि सकाळी सातला आणि जायचंच.
बर बर बर. मग रात्री येऊन तुम्ही परत घराकडे येऊन तिकडे जात होता.
हम्म सकाळी सातला जायचं आणि पाणी चालू करायचं, मोटर अगोदर मोटर चालू करायचं आणि यायचं, ढोरासनी शान काढायचं, शान टाकायचं, गवत टाकायचं आणि पाण्याकडे जायचं.
हं. मग काय? हां. हं. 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 बर. किती वर्ष वय होतं तुमचं त्यावेळेला?
सात वर्ष, मी पंधरा वर्षाचा होतो.
पंधरा वर्षाचा होता. बर. मग सावकारांच्यात कधी जेवायला नव्हता तुम्ही?
नाही नाही,
जेवायला कधी थांबायचं नाही. मग सावकारांच्या त्यावेळेला, आता हे साधारण मामांच्या मा समाधी व्हायच्या आधीची गोष्ट. मग सावकारांचं आणि मामांचं मोठं नातं होतं.
हां आधीच.
सावकार मामांच्याकडं मा मा- यायचे, मामा सावकारांच्या शेतामध्ये यायचे.
हां
आता मगाशी जो फोटो आम्ही बघितला तो फोटोसुद्धा सावकारांच्या शेतात तिथं ते त्या परिसरातच काढलेला आहे.
हां
मामा पहिल्यांदा अं, सावकारांच्या इथं आले आणि तुम्ही पहिल्यांदा मामांच्याकडे केव्हा बघितलं त्यासने, केव्हा बघितलं मामांच्याकडे?
त्यांच्या शेतातच पहिला जूट बघितलो मी.
बर.
मग बारकी होतो मी, शिवा देतो म्हणून लांब लांब शेताकडनं जायचं, पाणी पाजायचं, बकऱ्यात यायचं नाही असं करत होतो.
हां हां. हां.
मग नाही येणार नाही, हां लांब न जाणार.
बकऱ्यात नाही गेला नाही, लांब लांब जायचं. हां.
मग सावकार काय म्हटला, शिवा द्यायला लागला, बकऱ्यात काय येत नाही आणि जेवण काय आणत नाही म्हणून सावकार दिला शिवा द्यायला.
हं. हां. हां.
मग तधीपासनं जेवण आणायचं, पा त्यांना असं पाणी भरून द्यायचं
हां. हां. जेवण कुठलं आणायचं?
सावकारच्या घरात ना
सावकारच्या घरात न आणून जेवण मामांना द्यायचं.
मामाला द्यायचं. डबा दिल्यावर काय म्हणणार, जेवण आणलं असं, हां आणलं हो म्हणणार, ठेवणार आणि आम्ही सुटणारच का भीत होतो.
थांबाय भीत तसा त्यावेळी तुम्हाला कळत होतं म्हणजे.
हां कळत होतो हो खरं. शिवा देतो का की लोकाला शिवा देत होता की ते डोळ्यानं बघितलं होतं हो.
हां हां हां.
हे रांडेचं कशाला यायला, हे रांडेचं कशाला जातोय, असं शिवा देत होता तो.
हां. हां हां हां. त्या
म्हणताना ते डोळ्यानं बघून मला बी शिवा देतोय म्हणून मी बाहेरच ना डबा ठेवायचं, पाणीचं गागरीत ठेवायचं असं आणि बकऱ्याकडे जायचं.
हां. हां. बकऱ्याकडे जायचं. बरोबर. मग अ, मामांना तुम्ही बघितला, मामा तुम्ही स्वतःच्या डोळ्याने मामांना बघितलाय.
बघितलं
त्यावेळेला बकरे किती होते त्यावेळेला त्यांचे?
त्यावेळेला सातशे बकरी होती.
सातशे बकरे होते.
क- म- भडगाव सावकारांच्या शेतात थांबलेली बकरी किती दिवस थांबायची इथं शेतात बकरी?
हां, दोन दिवस आहे.
दोन दिवस थांबायची.
हां, तिसऱ्या दिवशी ते मोत्याच्या शेतात जाणार, चौथ्या दिवशी ते सोलापूर
हां. मूर्ती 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 यांचे आणि सोलापूर यांचे.
हां, असं त्यांनी वाटणी करून घेणार.
हां हां. मग घरातले लोक, सावकारांच्या घरातले लोक कोण कोण सेवा करायला येत होते? मामांच्याकडे कोण कोण येत होतं?
मामाकडं सावकरची आणि ते रावसाहेब बी नाही, बा बाळासाहेब मोठा होता जरा, त्या लहान म्हणजे असं होत होता, बाळासाहेब येत होता आणि सावकर ती आणि ती मुलगी भडगाई ಕೊಡಿದಾರ ಇದಕ್ಕೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಇವರು ಕೊಡ್ಯಾರ ಗೊಂಡ ಮನ್ಯಾಗ
हां हां हां. बर. हां हां हां
हं.
ಆ ಹುಡುಗನ್ ಬರ್ತದೆ.
म्हणजे थोरल्या सावकरची मुलगी गोंड रामू गोंड्याच्या
मुलगी
हां हां
लेकाला दिलती.
दिल ती ते मुलगी एक होत सावकर बरोबर आल येत
हां हां
आणि बाळासाहेब
होती ती.
हां हां हां.
रावसाहेब हे बारकं होतं
बरोबर. हां.
हे लहान होतो
बर.
आणि दयानंद दया होय अगदी.
दयानंद अगदी लहान.
हां
ते रावसाहेब बघा दुसरीला होता बघा त्या वेळेला शाळेला.
हां. दुसरीला होते. हां हां हां. मग त्यावेळेपासून तुम्ही मामांच्याकडे जाताय.
हा,
मामांच्याकडे तुम्ही आता सावकारांच्यात कामाला होता, सावकारांच्यात बकरी आल्यावरच मामांच्याकडे जात होता.
होय.
मामांचे बकरी राखायला केव्हा गेला मग?
परत जे सात वर्ष मी तिथं चाकरी केल्यावर सावकरकडं आठव्या वर्षी भांडण करून मी बकऱ्यात गेलो.
कुणाकडं? सावकार. हां. भांडण केलं सा सावकार बरोबर?
हम्म सावकार बरोबर का एरामा बरोबर.
एराप मामांच्या बरोबर का कुणाबरोबर? होय.
होय का म्हणजे जत्रेला नकोच म्हणणार तो, मी जातो इथं घरात कोण नाही म्हणून ते भांडत होता.
हां. जत्रेला म्हणजे तिकडं भंडारा यात्रेला, मामाच्या भंडारा यात्रेला.
हा हा
हां
मग तो म्हणाला पाणी चालू आहे, तू येऊ नकोस, इथंच राहा.
हां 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 हां. म्हणजे मित्रांनो, सात आठ वर्ष इथं राबले तिथं सावकारांच्या शेतामध्ये.
मग म्हटलं
आणि एक सात वर्षानंतर काय झालं, सात वर्षानंतर भंडारा यात्रा होती आणि भंडारा यात्रेच्या वेळेला सावकार काय म्हणाले, तू घरातच थांबायचं, तू यायचं नाही भंडारा यात्रेला, माझं मी जातो भंडारा यात्रेला. तर ह्यांच्यात हे भांडायला लागले, महादेव मामा भांडायला लागले, काय मी पण येणार म्हणून. आणि त्यावेळेला भांडून मग निघून गेले सावकारांच्या.
होय, भांडून मग पैसे देत नाही म्हटला. पैसे देत नाही म्हटल्यावर चिंचोडी नागोकडं तेरा रुपये घेतलो.
कुणाकडं?
चिंचोडी नागो म्हणून आहेत त्यांच्या घराला लागून.
हां, चिंचेवाडी. म्हणजे म्हणजे चिंचेवाडी नावाच्या एका व्यक्तीकडनं तुम्ही बारा रुपये घेतला.
हा हा मग ते बारा रुपये कसं दिले आणि ती दिवसाला एक रुपये द्यायचं, चुकीलं तर आज नेतोच ना, उद्या आला तर एक रुपये भाडं द्यायचं.
बारा रुपये घेतला ना? हां, पुढं मग काय?
व्याज.
व्याज एक रुपये द्यायचं.
हां, एक व्याजानं
दिवसाला एक रुपये व्याजानं बारा रुपये तुम्ही घेतला.
घेतलो घेतलो.
हां.
रात्री बाराला मी पाणी बळदल्यावर नदी लोंढून गेलो.
बर.
कुठे गडहिंग्लज गेलो.
हां.
गडहिंग्लज स्टँडवर गेलो, गाडी नव्हती.
हां.
मग एक
त्याच्या आधी मला सांगा, नदीला त्यावेळी पाणी होतं काय, कसं काय?
बळत जातं पाणी.
बळत होतं पाणी. हां. मग त्यावेळी रस्ता वगैरे आपला भडगावचा, भडगाव.
मग भडगावकडे जायचंच नाही, असं नदीवरनं जायचं,
हां. मध मधनंच वाट आहे. हां. बर.
घाटावरनंच होत.
घाटावर.
घाटावरनं जाणार.
हां हां.
मग तिथनं जाऊन मग ट्रक होता. मग कुठं जाणार म्हटलं, तो गारगोटीला जाणार म्हटला ट्रकवाला.
ट्रकवाला. हां.
मग मी बी येणार आहे, आदमापूरला जाणार आहे आणि ट्रक तिथे येतो म्हटलं.
हं, हं.
मग ये बाबा म्हटला, तो बी दोघं होती. मग तिने काय म्हटलं, दोन रुपये घेणार
दोन रुपये घेणार. <laughs> हां.
मग घ्यावा म्हटलो. त्यांना दोन रुपये दिलो.
हां.
तिथनं गारगोटीला जाऊन उतरलो. मग तिथनं एक ट्रक आणलं होतं मुरगुडला.
त्यावेळी एस टी वगैरे काय नव्हती जास्त?
नाही, रात्री कुठलं बाराला.
रात्री बाराची गोष्ट सांगायला ही?
हा,
अरे बापरे.
मग तिथं जायला एक वाजलं होतं मला
कुठं? आदमापुरात.
आदमापूरला जायला.
हां.
हां, मग तिथं जाऊन
मग गारगोटीतनं परत तुम्हाला ट्रक मिळाला ना?
हा ट्रक मिळाला.
हां.
मग तिथनं एक रुपये देऊन ते मुदळ तिथाला उतरलो.
सोडला. हां.
हा, उतरून मग देऊळ दिसते सगळं दिसायला लागलं.
हां.
हा जत्रा इथंच आहे म्हणाले त्यांनी. लोक विचारल्यावर हॉटेलवाल्याला विचारलो, हे जत्रा कुठं आहे?
हां हां. हां हां.
मग इथंच आहे.
हां.
मग चलत गेलो की गेलो आणि त्यावेळेला आणि भडगावचं लोक ओळखीचे सगळी ते खीर करायला येत होती, ते भेटल्यानी सगळं खीर केलं झालं, जत्रा केलो.
हां हां हां. हां. हां हां. हां.
आणि परत सकाळी आणि
किती दिवस थांबला तिथं आदमापुरात?
दोनच दिवस थांबलो.
दोन दिवस थांबला. हां.
तिसऱ्या दिवशी मी आलो.
तिसऱ्या दिवशी परत आला.
त्यांनी गाडी नेली, त्यांनी सावकारांनी बैलगाडी नेली त्यांनी.
हां. बर.
त्यांनी चार दिवस थांबलं.
चार दिवस थांबले होते.
हां,
हं. मग सावकार तुम्हाला तिथं गेला भेटले नाहीत काय?
नाही, त्या वेळेला भेटलं नाही.
भेटला नाही सावकार?
नाही, त्याला भेटायचंच नाही.
बर. हां.
मग परत घरला आल्यावर मग ते बायका विचारलं नाही, माझ्या आलता आणि तुम्हाला भेटा नाही काय?
हं,
मग सावकार म्हटलं नाही म्हटला.
हं,
मला विचारलं नाही, मी त्यांना भेटा नाही हो, जत्रा केलो आणि परत आलो मी असं सांगितलं आणि आलो की.
हं, हं, हं,
परत पुढच्या वर्षी आणि जत्रा आला परत.
हं.
त्या वर्षी म्हटलं मी कामाला येणार नाही, तो दहा दिलं तर मी मी येणारच नाही, जत्रेला जाणार म्हणजे जाणार.
बर. हां हां हां. हां.
पुढच्या वर्षी एक किलो.
हां.
त्या वर्षी काय सोडलो कामं, कधीपासून त्यांचं कामं सोडलो.
हां. बर, मग तुम्ही बारा रुपये घेऊन गेलता.
हां,
बारा रुपयामधले किती खर्च झाले, किती परत आणला इकडं? आता जाताना दोन रुपये इथनं घेतलेला ट्रकवाल्यानं, तिथनं पुढे तीन एक रुपये तीन रुपये खर्च झाले तुम्ही.
तीन तीन झालं.
हां.
येताना एक ह्यो आवरणारचा ह्यो गवळी कृष्णम्मा
हां.
त्यांच्या पोरग्याबरोबर मला पाठवला.
हां.
मग खर्च कुठलं होतं पैसे, राहिलंच की पैसे.
हां. बर, मग तिथं यात्रेत काय खर्च केला नाही?
फक्त कापूर तेवढं लावलो दोन महिन्याचं,
<laughs> हां.
नारळ बिरळ फोडायचं काहीच नाही माझ्या तर्कात.
बर.
कापूर तेवढं लावलो आणि एक रुपये पेटीत टाकलो, पाया पडलो, भंडार घेतलो, सुटलो की.
हां. हां. हां, म्हणजे
मग गवळी कृष्णम्मा म्हटला तुला जळलेला सोडतोय, मग तिथनं गाडीवर बस आणि जा तू.
बर.
मग त्याच्याबरोबर मग इथं आलो, दुनियाला उतरला, घरला आलो, एक दिवस आलो, दुसऱ्या दिवशी आणि मग कामावर गेलोच की.
हां. मग ते पैसे भागवला असा, किती भागवलं असं काय?
परत ते दुसऱ्या दिवशीच भागलो, घरात होते पैसे.
हां हां.
दुसऱ्या दिवशी मग ती म्हणाली मला व्याज नको बाबा, तू देवाला नेलास म्हटल्यावर व्याज नको, मग पैसे तेवढे घे.
हां. हां. बर बर बर.
मग त्याच्यापासून कधी बी आणि पैसे मागा नाही त्याच्याकडनं.
मला बर बर बर. मग मामा इथं येत होते भडगावच्या रानात.
हम्म
भडगावच्या रानात आल्यावर तुम्ही भडगाव सावकाराच्या घरात न तिथं जेवण द्यायला तुम्ही जात होता.
होय.
असं किती वर्ष तुम्ही केला? किती वर्ष मामा मामा आलेले बघितला तुम्ही?
तिथं भडगावला दोन वर्ष गेलो, तिसऱ्या वर्षी आमच्या शेताला आणलो.
हं. तिसऱ्या वर्षी. म्हणजे मामा असतानाच सांगा मला.
हा, मामा असताना.
हां, मामांच्या अवतार काळातलं सांगा.
हा, मामा असताना इथं हे विहिरीजवळ एक झाड होती आंब्याची दोन ह्यांची, त्या झाडाच्या बुडीच तंबू बांधलं आणि खाली यांच्या शेतात बकरी बसली.
हां हां. हां हां. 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 हां हां. बर.
एक दिवस त्यांच्या शेतात, एक दिवशी ह्या शेतात, असं तीन दिवस काढला.
हां. बर.
चौथ्या दिवशी यांनी ते मोकाच्या शेतात गेला.
बरोबर बरोबर.
असं करत करत ते गाठ झालं.
हं. बर.
मग चौथ्या वर्षी काय केलं, मग बकरी चालली, मी सावकारच्या कामाला नव्हतो, दुसऱ्या कामावर होतो.
हं.
मग बकरी चालली म्हटलं म्हटलं हे बकऱ्याला येणार काय म्हटलं आणि हे येणार की म्हटलो.
कोण म्हटलं ते बकऱ्यातली माणसं?
हा, नरसिंग रेगड्या.
हां हां. बर.
मग जेवण घेऊन जेवण न्यायला पाहिजे, तू येतोस काय म्हटला, मग येतो की का म्हटलो.
हां. हां. हां.
मग ते जे भाकरीचं बा बुट्टी घेतलो, मुतनाळापर्यंत चालत गेलो.
हां. चालत गेले सर.
हम्म.
बकरे कुठं होते त्यावेळेला?
त्यावेळेला इथं भडगाव असणं मुतनाळा गेलं.
मोतनाळ गेला.
हा, तेव्हा दोन वाजता तिथं भाकरी दिलो.
हां. हां हां.
कुठं? मुतनाळा नदीवर.
चालला. हां. हां.
आणि तिथनं सुटलं कमतनूरला.
कमतनूरला.
हां, असं जाऊन आणि दोन वर्ष फक्त मला काय करणार, फक्त जेवण वाढायला दिलं.
हां हां. जेवण वाढायला.
हम्म भांडी धुवायचं.
त्यावेळी मामा होते, बकरा मामा होते, मामा समाधीनंतर तुम्ही गेलात.
मामा नाही. हां,
मग मामा समाधी घ्यायच्या आधी तुम्ही बकऱ्यात गेला नाही?
नाही नाही जाय नाही नाही.
बकऱ्यात गेला नाही, समाधी घ्यायच्या आधी नाही, समाधी घेतल्यानंतर बकऱ्यात गेला.
नंतर ते समाधी येताना बी बकरी आणायला काय सावकार गेला त्यावेळेला तू येऊ नकोस राम म्हणून ठेवला होता.
हां हां. आता हे तुम्ही सांगालाय मामांच्या समाधीच्या नंतरचं, म्हणजे इकडे गेलता, मुतनाळा गेलता, ते आता सांगालाय.
हम्म हां,
पण मला सांगा, मामा समाधी घेत्यावेळी तुम्ही कुठं होता? समाधी ज्यावेळी झाली त्यावेळी तुम्ही काय होता आणि तुम्ही गेला होता काय समाधीला?
नाही, त्या सावकारच्या शेतात होतो त्यावेळेला.
सावकार समाधीच्या वेळेला तुम्ही गेला नाही?
नाही नाही, नको म्हटला सावकार.
हां
मी अंताव आणि नरस नरसिंग मोर्त्या सोलापुऱ्या हे सगळं सहा लोक गोळा झाल्याने त्यांनी गेल्याने ब बकरी घेऊन कुठं भैरवड्याला आल्यावर मग त्यावेळेला सावकार कोणाकडनं पाठवलं तर काय केलं, भाकरी घेऊन या म्हणून
हां हां. बर बर. हां.
कुठं भैरवडीला.
बर.
मग तिथं गळ गेली, तळ केलेली ती.
हां हां हां.
त्यावेळेला सावकारच्या शेतात, नरसिंगच्या शेतात घरातले आणि सोलापुरीच्या घरातले हे भाकऱ्या गोळा करून बुट्टी बांधून चलत गेला भैरवडीला.
हं. बर.
तिथं भाकरी दिला.
हां हां हां.
मग तिथनं बकरी भडगावला आली.
बर
भडगावला आल्यावर इकडं तिकडं फिरत झाली.
बर.
मग त्याच्यापासून सावकारकडे जायचं बंद झालं. मी बकरी चालली म्हणजे जायचं, मग बकरी आल्या म्हटलं पटाच राहायचं बकऱ्यात.
हां हां. हं. मग मामांनी समाधी घेतल्यानंतर तुम्ही बकरी राखायला गेला मामांची.
हां
बकरी राखायला सुरुवात जी झाली सांगितलं तुम्ही, कोणी नर्स सांगितलं तुम्हाला आणि तुम्ही मुतनाळपर्यंत गेला.
हां हां हम्म
तिथनं पुढं कसं कसं परत बकरी कशी राखला, कुठंपर्यंत, मग निंगापूरपर्यंत तुम्ही गेला होता काय?
हा, निंगापूरला गेला तो.
निंगापूरपर्यंत गेला होता.
हो, काय तर दहा वर्ष गेलो निंगापूरला.
त्यावेळी कोण कोण होत? दहा वर्ष निंगापूरपर्यंत गेलाय.
हां,
बर. त्यावेळी कोण कोण असायचं बकऱ्यामध्ये?
ते आता भडगावची लोक हो, सोलापुऱ्या, नासिरग्या, मोर्त्या, हे कोळ्या, आमच्या बाबूचा भाऊ, हे सगळं लोक असणारच.
हां. हं, हं, हं. बर.
आता कोण नाही ते काय सांगणार आता.
हां हां
हे झांजात तो दोन वर्षे करून आल्यावर तो झांजा आला.
हां हां. दोन वर्ष करून आल्यावर
हा, आम्ही निंगापूर दोन वर्षे करून आल्यावर.
तुमच्या इथे इथे बाबांवरचे जेवढे घरं आहेत त्यापैकी तुम्ही एक होता सा महादेव बाबांवर तुमचं नाव, आणि कोण होतं सांगा मला?
हां, आप्पे बाबांवर.
अप्पया बाबांवर.
हां, आणि बलवंत धनगर,
बलवंत धनगर. हां.
बरोबर.
आणि ह्यो मल्ला नाईक.
गुंडाप नाईक.
हां, असं चार लोक होतो आम्ही.
हां, म्हणजे चार लोक.
चार लोकांनी तो भगनाळ्या म्हणून हळी मारला, तिथं त्याच्या विहिरीवर उभारून हिथनं जाणार आम्ही पण.
हां. मग तुम्ही आता तिकडे बकरी राखायला किती वर्ष गेला मामांची?
मी काय तर दहा वर्ष तरी गेलो बघा.
मग दहा वर्षात तुम्हाला आलेले अनुभव सांगा, काय काय तिथं तुम्ही अनुभवला?
मी शरण आलो तुझ्या पाया.